नमस्कार, माझा परिचय करून दिलेला आहे. तुमच्या कॉलेजचं नाव काय?
Institute of Nursing Education.
बरोबर, बरं बरं. त्याच्यामध्ये तुम्ही किती वर्षांनी शिकता साधारणपणे सगळे?
3 वर्ष, 2 वर्ष.
किती वर्षाचा कोर्स आहे?
3 वर्ष.
3 वर्षाचा कोर्स आहे. बरं, तुम्हाला आतापर्यंत संस्थेचं नाव काय तुमच्या? श्री
Dhanlaxmi foundation.
Dhanlaxmi. आणि कॉलेजचं नाव काय?
Hirai Institute of Nursing Education.
इराई. मग ते तुम्हाला आता ज्या फीच्या पावत्या कुठल्या नावाने द्यायच्या ते लोक? इराई आणि धनलक्ष्मी दोघांची नाव असायची. तुमचं ब्रोशर किंवा प्रॉस्पेक्टस वगैरे काय होतं का? प्रॉस्पेक्टस म्हणजे त्यामध्ये प्राचार्यांचं नाव आहे, प्रोफेसरचं नाव आहे. प्रॉस्पेक्टस नाही आहे. मग तुम्हाला फी कोणी सांगितली की एवढी फी तुमची आहे म्हणून?
Manik sir. Account ऑफिसला ऍडमिशन घ्यायला येतात तेव्हा सांगतात.
तेव्हा तुम्हाला फॉर्म जात का त्यावेळी?
हा.
मग त्या फॉर्मवरती फी मेन्शन केलेली असते का?
फीसाठी एक अशी चिठ्ठी देतात, चिठ्ठी देतात बारकी, एवढे एवढे डिपॉझिट भरायचं, एवढे एवढे
आपण
ती चिठ्ठी कुठे आहे यार?
ते आमच्या नावाची फाईल केली आहे, ज्या डॉक्युमेंटेशन ठेवलं त्याच्यात फाईलमध्येच आहे साईन केलं.
मग ती चिठ्ठी तुम्ही ते झेरॉक्स वगैरे काढले का कोणी?
नाही घेत, नाही देत.
आम्हाला फोटो आहे, फोटो
फोटो आहे.
आणि सर, त्यात पण ना काही स्टुडंटला वेगळी फी, काही स्टुडंटला वेगळी फी सांगतात.
असं कसं? सगळ्यांना वेगवेगळी फी आहे का?
अशी लेखी देतात.
अशीच आहे, अशीच आहे का?
पण यावर संस्थेचा काही उल्लेख नाही ना, नाव नाही, काय नाही, उल्लेख नाही.
असं लिहून घेतात, असा पेज असतो, त्याच्यावर प्रत्येक वर्षाचं डेट लिहून घेतात की तुम्ही किती टप्प्यांमध्ये भरणार आहे वगैरे.
आणि फॉर्म फी किती आहे तुमची?
फॉर्म नाही, डायरेक्ट
फॉर्म फुकट देतात? नाही, तुमचा फॉर्म भरून घेत नाही का?
नाही. कॅप राऊंड का?
डायरेक्ट त्याच्यावर
नाही नाही
नाही नाही नाही, तिथे गेल्यानंतर कॉलेजला ॲडमिशन फॉर्म असं काही नाही का?
हेच असंच लिहून घेतात.
तुमचा फोटो, पूर्ण नाव, ॲडमिशन फॉर्म, ॲडमिशन सगळं ते भरते ते. एक एक
एकानेच सांगा.
तुमचा आहे का फॉर्म आहे का तुमच्याकडे? फर्स्ट इयरची काय फी आहे?
सगळ्यांना वेगवेगळे.
फर्स्ट इयरची काय आहे?
1.5 लाख सांगितले.
1.5 लाख रुपये सांगितली.
बॉईजला आणि गर्ल्सला वेगळे.
तुम्हाला 84,000. आणि तुम्हाला काय सांगितली?
आम्हाला 1.5 लाख सांगितले.
1.5 लाख.
कास्ट वाईज आहे.
मग ते असंच दिलं आहे का? ते 1.5 लाखचं असं डिस्क्रिप्शन दिलं आहे का तुम्हाला?
दिलेले नाही, त्यांच्याकडे त्यांनी.
नाही, हे जे तुम्हाला दिलं आहे फीचं ब्रेकेज दिलं आहे, त्याचा फोटो तुम्ही काढलाय?
काही काही जणांना काढूनच दिले नाही. मी बोललो की मला फोटो काढून द्या, तर त्या दिवशी त्यांनी काढून दिला नाही.
नाही, ते फोटोच देत नाही.
आणि
हा फोटो, हा फोन कोणाचा आहे?
माझा आहे.
ये इकडे तू याची फी सांग मला, कशी स्ट्रक्चर केलं यांनी?
माझी SC caste आहे.
हां.
मला 75,000 रुपये फी सांगितली आणखी ही टप्प करून दिलं होतं तेव्हा पहिल्यांदा फी भरायची होती तेव्हा.
अच्छा.
तेव्हा 20,000 भरलेली आणि बाकी त्यांनी असं टप्प करून दिलं होतं, महिन्या महिन्याला, 2-3 महिन्याला भरायचं असं.
बरं, कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड कोणाकडे आहे? तुमच्याकडे सगळ्यांकडे कॉलेजचा आयडेंटिटी कार्ड आहे का? त्यामध्ये तुमचा फोटो आहे का? कॉलेजचं पूर्ण नाव आहे का? कोर्सचं पूर्ण नाव आहे का? ॲफिलिएशन कोणाला आहे? कुठल्या विद्यापीठाला आहे संलग्न?
MSBS, Maharashtra Institute of Nursing and Paramedical.
MSB Maharashtra board.
मुंबईचं.
हा.
तुमची बिल्डिंग वेगळी आहे का?
MBA.
BH.
MBAच्या बिल्डिंग तुमचं होतं. किती तास चालतं कॉलेज तुमचं?
10:30 ते 5.
10:30 ते 5. पूर्ण वेळ कॉलेज चालतं का? लेक्चरर्स आहेत का सगळे?
नाही.
3:30 नंतर मीटिंग चालू.
मग MBAचे विद्यार्थी कधी बसतात तिथे?
एक्सटर्नल.
हां.
त्यांचे पेपर पण आम्ही लिहून दिलेत एका वेळी फर्स्ट इयर मध्ये असताना MBA स्टुडंटचे पेपर आम्ही दिले.
जेव्हा त्यांची एक्झाम असते ना.
एक्सटर्नल आहे का?
आणि पेपराच्या वेळी फार्मसीच्या बिल्डिंगमध्ये किंवा आम्हाला लॉनमध्ये बसवतात त्यांची एक्झाम. दिवस दिवस आम्हाला लॉनमध्ये बसवतात.
कॉलेजचा बोर्ड बदलतो तेव्हा येतात ना.
बोर्ड बदलतात.
एकदा MBA.
मग त्याचे फोटो आहेत का की बोर्ड बदलल्याचे फोटो वगैरे काढलेत का तुम्ही?
नाही.
Hirai institute of nursing. ते बोर्ड बदलताना फोटो नाही काढले का तुम्ही?
नाही. इन्स्पेक्शन असेल त्या दिवशी त्यांचं लावतात.
इन्स्पेक्शन आदल्या दिवशी संध्याकाळी बदलतं.
मग तुम्हाला सुट्टी देतात का दुसऱ्या दिवशी?
नाही, कॉलेज असतं.
फार्मसीच्या किंवा लॉनमध्ये बसवतात?
हा.
लॅबमध्ये बसवतात.
लॅबमध्ये बसवतात. उन्हात पण बसवतात का उन्हात? तुम्ही विचारलं नाही का आम्हाला उन्हात का बसवतात, लॉनमध्ये का बसवतात?
क्लास नाही.
क्लासरूम नाही म्हणतात.
जेव्हा पेपर असतात तेव्हा सारखी मॅनेजमेंट बदलतात. मी बोलायला गेलो तर माझ्या अंगावर आले की मॅनेजमेंट आहे, त्यांना तुम्ही हे करा, हेल्प करा जरा. मी म्हणलो आम्हाला एक परमनंट रूम द्या म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं मॅनेजमेंट आहे, मॅनेजमेंट सांगतील तसं वागायला लागतं, त्याच्यामुळे जरा हेल्प करा त्यांना.
मग तुम्हाला परमनंट क्लासरूम नाही आता? 3 वर्षापासून परमनंट क्लासरूम नाही. किती वर्षापासून हे सुरू आहे कॉलेज त्या ठिकाणी?
2019.
2019पासून सुरू आहे.
तिसरी बॅच.
मग सहा तिसरी बॅच, हां बरोबर. आणखीन काय तुम्हाला तिथं फॅसिलिटी नाही आहेत? रेस्ट रूम आहे, स्पोर्ट्स रूम आहे,
रेस्ट रूम खालची बिल्डिंग
वॉशरूम आहे ते पण पूर्ण खराब आहे, पाणी वगैरे खाली तुंबलेलं आहे, पाणी पण येत नाही नीट.
वॉशरूम पण व्यवस्थित नाही आहे. त्याच बिल्डिंगमध्ये 11
त्याच बिल्डिंगमध्ये 11वी 12वी पण बसवतात. कधी कधी शाळेचे स्टुडंट पण असतात.
हा, BSc nursing मध्ये होतं. त्याच बिल्डिंगमध्ये BSc nursing, त्याच बिल्डिंगमध्ये 11वी 12वी, त्याच बिल्डिंगमध्ये.
फिजिओ पण त्यात आहे.
BSc त्यातच, 11वी 12वी त्यातच,
फिजिओथेरपी पण आधी त्यातच होती, फिजिओथेरपीला आता दुसरीकडे.
बर बर बर. तुम्ही सगळ्यांनी आता पूर्ण फी भरलेली आहे का?
सेकंड इयर पर्यंत भरले, 2 वर्षांची भरली.
भरलेली.
ते फुल टाइम लेक्चरर किती आहे तिथे?
काल तर एक पण नाही.
काल फक्त पहिलं लेक्चर झालं, नंतर एक पण.
आता हा हे प्रकरण चालू आहे ना तेव्हापासून लेक्चर नाही झाले, रोज मीटिंग असतात त्यांचे.
किती दिवसापासून लेक्चर झाले नाहीत?
दोन
हा, आंदोलनच्या दिवशी
एक दोन आठवडे झालेत लेक्चर नाहीत घेत.
आता तुमचे कधीतरी लेक्चर होतात, कधीतरी होत नाही. परमनंट किती प्रोफेसर आहेत माहीत नाही.
आदल्या दिवशी वेगळे होते.
प्राचार्य कोण आहेत? प्राचार्य, प्रिन्सिपल?
प्राचार्य शनिवारी ते आम्हाला माहित पण नव्हतं सारिका मॅडम.
नाही नाही, प्राचार्य कोण आहे तुमचं माहीत आहे का?
अजय सर आम्हाला सांगितलं होतं क्लासमध्ये, आमच्या क्लास कोऑर्डिनेटर की अजय सर प्राचार्य आहेत म्हणून. मग आता आंदोलन ज्या दिवशी होतं ना त्या दिवशी सांगितलं की प्राचार्य ते नाही आहेत, सारिका मॅम प्राचार्य.
ते बोलले की 24 नोव्हेंबरला प्राचार्य बदलले, प्राचार्य बदलले.
24 नंबरला प्राचार्य बदल. त्या प्राचार्याची पाटी, रूम वगैरे काय आहे का?
मॅडमची होती आधी आसमा मॅडम लावली.
आसमा मुजावर मॅमची आहे
मॅनेजरची रूम होती.
मॅडमची पावती त्यांनी लावलेली ती जी आधी होत्या ना प्रिन्सिपल आसमा मुजावर, त्यांची लावलेली प्रिन्सिपलची वाटत, नंतर त्यांनी आता ठेवले की नाही माहित नाही त्या ऑफिसमध्ये.
एक मिनिट, एकाने बोला. हा बोल. बरं, तुमचं काय मत आहे? बरोबर आहे का हे? आता प्रिन्सिपल सध्या कॉलेजला कोण नाहीत?
आता जेव्हा आपण आंदोलनात गेलो ना परवा त्याच्या आधी आदेश होते, तेव्हा आपण 2 दिवस आधी जेव्हा त्यांना ते लेटर दिलं आपल्याला आंदोलनाचं, तेव्हा आदेश सर म्हणून होते.
हां,
आणि आपण जेव्हा आंदोलन करायला गेलो त्यावेळी दुसऱ्या आता मॅडम आल्या, सारिका मॅडम म्हणून, तेव्हा म्हणजे आम्ही 24 तारखेला मला तिथं हजर केले संस्थेमध्ये हजर केले.
24 नोव्हेंबरला हजर केलं. प्यायला पाणी तरी आहे का?
चांगलं नसतं.
पाणी चांगलं क्लीन करत नाही. मग तुम्ही काय कधी कोण काय बोललो नाही काय विषयात?
फीच्या संदर्भात आम्ही आधी भेट दिलं, पण ते बोलायचे नाही आज एवढीच फी आहे, तुम्हाला सांगितलं होतं असं तसं.
हां,
आणि फर्स्ट इयरला सांगितलं होतं ऍडमिशन घ्यायच्या वेळी.
सांगितलं होतं का? लिखित दिलं होतं का एवढी फी आहे? एक्झाम फी ह्याच्या व्यतिरिक्त एक्झाम फी भरून घेतात का? किती एक्झाम फी घेतात? 1100 रुपये. बरं, त्या एक्झाम फीची पावती तरी देतात का? ती एक्झाम फीची पावती कोणाकडे आहे?
द्या इकडं, आणा बघू.
वेदांत.
MSCIT fee ही कुठली आहे?
MSCITचे क्लासेस होते तेव्हा.
तर त्याच बिल्डिंगमध्ये MSCIT दिली.
BSc के BCA चालू केलं.
एकाच बिल्डिंगमध्ये काय काय MSCIT आहे?
लायब्ररी.
किती माळ्याची बिल्डिंग आहे?
एकच फ्लोअर आहे, खाली ग्राउंड आणि वर एक फर्स्ट.
Ground and first. किती रूम आहेत? 10 रूम आहेत. पण त्या 10 रूममध्ये काय काय चालतं? एक मिनिट, एक मिनिट, एकाने बोला. बोल, एक मिनिट, हां बोल.
एक स्टाफ रूम आहे, त्यात नर्सिंगचा बी स्टाफ असतो आणि MBAचा बी स्टाफ.
10 रूममध्ये एक नर्सिंगचा स्टाफ रूम आहे.
11वी 12वीचा पण थांब थांब.
एक मिनिट, हां,
11वी 12वीचा स्टाफ रूम आहे तिथेच, नर्सिंगचा स्टाफ रूम पण तिथेच आहे, खाली वर दोन ठिकाणी. आणि 11वी 12वीचे क्लासेस पण तिथेच भरतात, BSc नर्सिंगचे क्लासेस तिथे भरतात, JNMचे क्लासेस तिथे भरतात. ह्याच्या आधी एक ज्युनियर हे असतात ना शाळेचे स्टुडंट्स, ते पण तिथे कधी कधी यायचे. CHNची लॅब आहे, फाउंडेशनची लॅब आहे, ॲनाटॉमीची लॅब आहे. ॲनाटॉमीची जी लॅब आहे ना तिथेच थर्ड स्टाफ रूम आहे JNMचंच.
फाउंडेशन लॅब.
आणि फिजिओथेरपीचे स्टुडंट्सला क्लासेस पण तिथेच होते आधी.
एवढं सगळं 10 रूममध्ये चालतं.
लायब्ररी प्लस MSCITचे ते लॅब वगैरे तिथेच आहे.
बरं, मग आता फक्त तुमच्याकडे ते कागद दिलेला आहे, त्यामुळे कॉमन फॉर्मॅट तयार करून दिलेला आहे. आता हा तात्पुरता तुम्ही भरा. तुमचे जे प्रश्न आहेत ते सगळे एक नोट डाऊन करून घेऊ आपण आणि त्याचा दुसरा फक्त एक टिक मार्कचा फॉर्मॅट करू आपण. आणि याविषयी तुम्ही सगळ्यांनी विद्यार्थी परिषदेला पत्र दिलं आहे का? आंदोलनासंदर्भात पत्र दिलं आहे का आपल्याला?
नाही दिलं, ते आज लिहिणार.
आपल्याला दिलं आहे का? आपल्याला उद्देशून दिलं आहे का?
नाही, ते आज लिहायचं ते.
हां, तुम्ही एक पत्र अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कराड शाखेला उद्देशून द्या एक पत्र, म्हणजे तुमची पुढची लढाई आपण त्या ठिकाणी लढू. बाकी आत्ता हे जे आंदोलन सुरू होताना कोणाला काय दबाव आला, कोणाला काय फोन आला, कोणाला काय कोण बोललं आहे का? असंही जर बोललं असेल तर तुम्ही सांगा त्या ठिकाणी की बाबा ह्यांनी दबाव टाकला. हे बघा, सगळ्यांनी एक लक्षात घ्या, आपण चुकीचं काही करत नाही आहे.
शिंदे सरांनी ज्या दिवशी आंदोलन झालं ना, पहिलं आंदोलन 27 तारखेला ते झालं, त्याच्यानंतर शिंदे सरांनी आम्हाला खाली बोलवलं होतं.
हां,
आम्ही 6-7 जणी होतो. त्याच्यामध्ये जे कास्टवाले होते त्यांना सांगितलं होतं, स्कॉलरशिपचा एक फॉर्म घेतला होता, त्याच्यावर आहेत किती अमाऊंट रिटर्न येणार आहे. तर स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना सांगितले की तुमचे एवढे एवढे अमाऊंट रिटर्न येणार आहे, तुम्ही क्लासरूममध्ये जावा. आणि आम्ही ओपनच्या 4 मुली होतो तिथे, तर आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही 27 तारखेला जे आंदोलन आहे त्यात जायचं नाही, तुमचे जे काय असतील फी ते मी मार्गी लावतो, मी जे आहे ते कमी करतो, फक्त तुम्ही तिथे जायचं नाही, तुम्ही फक्त मला तुम्हाला 1 डिसेंबरच्या आत आम्ही जी काही फी असेल ती देतो रिटर्न आणि आकडा फक्त तुम्ही सांगा. तर आम्ही सांगितलं होतं की नाही नाही म्हणून, तर आमच्याकडून कन्फर्मेशन घेत होते, तुम्ही सांगा कन्फर्म मला हो की नाही सांगा.
कन्फर्म जाणार का नाही?
कसला आकडा?
आकडा फीचा सांगितलं तुम्हाला किती फी हवी कॉलेजकडून.
हो,
आम्ही म्हणले 47, तर ते म्हणले तेवढ्यात आमचं चालत नाही.
चालत नाही तर जास्तीत जास्त 50-60 तरी हे करतात. तर आम्ही बोललो ना तिथं की आम्ही पॅरेंट्सला विचारून वगैरे सांगतो, तर ते सांगत होते की नाही, तुम्ही मला कन्फर्म सांगा की 27 तारखेला तुम्ही खाली.
म्हणजे तुम्ही आधी 84 86 सांगितले, आता 40 50 पर्यंत आलेत, 50 पर्यंत आलेत.
हा, ते आम्हाला चार जणींनाच बोलले आणि चार जणींना सांगितलं की तुम्ही क्लासमध्ये सांगायचं नाही,
ते म्हणले वर्गात कुणाला सांग.
एक एक बोला. हा, एक. हां.
क्लासमध्ये तुम्ही कोणालाच सांगायचं नाही, कास्टवाले सांगतील की त्यांची स्कॉलरशिप येणार आहे.
हो हो.
पण चार ओपन मधले आहेत ना, त्यांनी क्लासमध्ये कुणाला सांगायचं नाही की आम्ही फी मॅनेज करून देणार आहे असं.
बर
तुम्ही सांगायचं वेगळ्या रिझनने आम्हाला खाली बोलवलं.
बर. तुझं काय मत आहे बोल.
तेच.
बर, आणि कोणाचं काय? हा, बोला की.
हे झालं ना, आम्ही फर्स्ट त्यावेळेस आंदोलन केलं होतं ना, त्याच्यानंतर आम्हाला सरांनी बोलवून घेतलं स्टाफ रूममध्ये शिंदे सरांनी. आणि त्यावेळेस आम्हाला बोलले जे काही हे चाललंय ते बरोबर नाही चाललं, मी खूप कष्टातून हे सगळं उभं केलंय. मी तुम्हाला एक असं सांगतो की नाही का, तुम्ही जेवढे 9 जण आहे तेवढ्या सगळ्यांची मी फी माफ करतो, पण तुम्ही आता जे नेक्स्ट टाइम जे आंदोलन होतं ना ते तुम्ही कॅन्सल करा, असं बोलत होते आम्हाला.
बर. हे शिंदे सर कोण आहेत तिकडचे?
आणि सगळे स्टाफ वगैरे बाहेर त्यांनी सगळा स्टाफ बाहेर काढला होता.
त्यांची अर्धी रेकॉर्डिंग आहे, ते बोललेले आहेत ना ते.
त्यांनी सगळा स्टाफ बाहेर काढला होता. आमच्या सगळ्यांनी 6 वाजेपर्यंत बस पण थांबवल्या होत्या आणि आम्हाला बोलवून आणि बोलले की तुमची सगळ्यांची फी मी 9 जणांची आहे ना तेवढ्या सगळ्यांची माफ करतो, पण तुम्ही इथून पुढचं जे आंदोलन आहे ना ते तुम्ही कॅन्सल करायला सांगा असे बोलले आम्हाला. तुमच्यासाठी जे करायचं ते करतो, पण तुम्ही बंद बंद करायला.
ते म्हणले हे सगळं फेक आहे. हा, फ्रॉड, राजकीय वगैरे, तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नका.
बर.
आणि सर प्रत्येक जणांना फी वेगळी वेगळी, ओपन जरी असेल ना तरी मला 84,500 आहे तर तिला 87,000 आहे, कोणाला 1 लाख आहे तर कोणाला 1,20,000 आहे असं.
हम्म.
25. मुलींच्या मध्ये कसं आहे, बॉईज लोकांना 1 लाखाच्या
1 लाख. तुम्हाला किती फी आहे?
एक एक 40 एक 50.
1,31,000. तुम्ही कधी मागितलं नाही का 1,31,000 कशावरून आमची फी चार्ज करता?
आम्ही एज्युकेशन लोन केले तेव्हा त्यांच्याकडे 25,000 जे ऑदर फी आहे त्याच्यात त्याचं मी पूर्ण डिस्क्रिप्शन मागितलेलं, पूर्ण द्या नाही, फक्त 25,000 ट्युशन, 50,000 ट्युशन फी, नंतर 25,000 ऑदर फी.
दिलं का तुम्हाला?
आणि मी आधी हॉस्टेल मेसला होतो तिथे 43,800 रुपये त्यांनी लावले. मग मी आता हॉस्टेल सोडले.
50 43 म्हणजे 93च्या आसपास, 94च्या आसपास फी झाला बहुतेक.
आणि डोनेशन घेतात त्या डोनेशन आमचे
भरले तिथंच ते आता डोनेशन 55,000 आहे माझं.
डोनेशन 55,000.
वहीमध्ये लिहून नाही, सगळ्यांना डोनेशन वेगळं आहे. म्हणजे ज्यांना 1 लाख फी आहे त्यांच्याकडून 25 घेतात आणि त्याची पावती देत नाही, एका वहीमध्ये लिहून आमची सही घेतात.
दरवर्षी
डोनेशन किती घेतात?
25,000 प्रत्येकाची वेगळे आहे.
25 ते आणि जास्त कोणाचं घेतलंय?
आमची 55, बॉयजला 55,
50,000.
बॉईजला 55.
एक तुमचं डोनेशन जे आहे ना, बाबा तुमच्याकडे 1 लाख रुपये घेतात ना, तर तुमची ओरिजिनल फी 47,000, 47,000च्या पुढचं जे काय आहे ते डोनेशनच भरायचं आहे.
नाही नाही, अकॅडमिक 25 मध्ये ना.
25,000 ऑदर फी, 50,000 ट्युशन फी, हे झालं
हां,
ऑदर फी म्हणजे डोनेशन फी घेते, ऑदर फी
अकॅडमी. हो,
नाही, अदर फीमध्ये activities, cultural activities, examination fee.
नाव घेतात.
काय नाही, तसं नाही
काहीतरी 11,000 रुपये. म्हणजे कृष्णा मेडिकल कॉलेज जर कॉलेज चांगलं असेल तर त्यांनी 11,000 रुपये घेत आहे, म्हणजे 10,000 रुपये घेतात, ते 25,000 रुपये घेतात आणि ते 10,000 पण यांना तिसऱ्या वर्षाला जाताना रिटर्न द्यायचं आहे. म्हणजे तिन्ही वर्षात तुम्हाला 30,000 रुपये त्यांनी रिटर्न दिलं पाहिजे.
ऑदर फी घेतात, त्यातून आम्हाला फक्त फर्स्ट इयरलाच युनिफॉर्म येईल.
तुमच्याकडून तसं अकॅडमिक फी घेतली पाहिजे नियमानुसार. आणि ऑदर फीजमध्ये काय असतं माहिती आहे का? तुमची एक्झामिनेशन फी असते, तुमच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असतील, तुमच्या कल्चरल ॲक्टिव्हिटी असतील, तुमची पिकनिक कुठे निघाल असेल ते असेल. नाही सांगतो, म्हणजे तुम्हाला एक डिस्क्रिप्शन सांगतो. अकॅडमिक फी म्हणजे काय? जेवढे तुम्हाला शिक्षक शिकवतात आणि त्यांचे जेवढे पगार्स आहेत ते अकॅडमिक फीमध्ये किंवा ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे ते वसूल केलं जातं. मग तुमची अकॅडमिक फी जर 25,000 असेल तर उर्वरित 25 जी ऑदर ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये सगळं इन्क्लूड असतं. म्हणजे त्यामध्ये लायब्ररी फी असते, स्पोर्ट्स फी असते किंवा तुम्हाला एखादी पिकनिकला नाही तर ती फी असते किंवा तुमची व्हिजिट असतात, समजा फॉर एक्झाम्पल एज्युकेशनल व्हिजिट असेल, मग ते सगळे काय करतात?